हरकत नाही, कारण ते एवढं काम करतात, त्यांची तेवढीच मागणी आहे ना. कारण तुमच्या शासनाची लिंक लावणारा म्हणजे ज्याला लिंक मॅन म्हणतो तो संपूर्ण बरेचदा काय होते की कोतवालांनी एखादी कंप्लेंट दिली किंवा काही सूचना केली तर त्याच्यावर अपत्या सुद्धा यायच्या. त्याला थोडस शासकीय पाठबळ मिळालं, दर्जा मिळाला तर नक्कीच तो त्यांच्या फायद्याचा होईल, म्हणजे आपल्याही फायद्याचा होईल, शासनाच्याही फायद्याचा होईल. परंतु शासन कसं आहे की खाजगीकरणाकडे वळतं, नोकऱ्या आहेत त्या हिसकण्याचं काम करतं. अशा वेळेस त्यांच्याकडून आपण अपेक्षा ठेवतो, ही गोष्ट चांगली आहे. परंतु जोपर्यंत ते म्हणतात की मूल रडल्याशिवाय आई दूध पाजत नाही, त्या पद्धतीनं तुम्ही त्यांची नाकेबंदी केली पाहिजे. आता वोट चोरीचा मुद्दा देशभर गाजत आहे, हे मत चोरणारे लोक, तर मत चोरणाऱ्यावर सुद्धा नजर ठेवण्याचं काम आता कोतवालांनी केलं पाहिजे आणि यांचं या निमित्तानं बंदोबस्त केला पाहिजे. तेवढा जर आपण निर्धार घेतला तर नक्कीच हे काम होईल. बहुजन समाज पार्टीचे महाराष्ट्राचे अध्यक्ष जे आहेत ते आज पुण्यात तो कार्यक्रम सुरू आहे, मीटिंग आहे, तर ॲडव्होकेट सुनील डोंगरे आहेत, वकील आहेत आणि ते प्रदेशचे अध्यक्ष आहेत. त्यांच्या माध्यमातून आम्ही नक्कीच राज्य स्तरावर आमचं मुंबईचे प्रदेश कार्यालय आहे, त्या माध्यमातून तिथे मंत्रालयात जे तुमच्या मागण्या, तुमचं हे जे पत्र मिळालं त्या माध्यमातून त्या मागण्यांचा आम्ही नक्कीच पाठपुरावा करू. आमच्याही वतीनं निवेदन जाऊ देऊ की यांच्या रास्त मागण्या आहेत आणि रास्त मागण्या आपण पूर्ण केल्या पाहिजे. आपण मोठ्या संख्येने इथं आलात. आम्ही या ठिकाणी आज महात्मा फुलेंनी एकशे बावन्न वर्षापूर्वी स्थापन केलेल्या सत्यशोधक समाजाचा आज स्थापना दिवस आहे. त्या सत्यशोधक समाज स्थापना दिनाच्या निमित्तानं आम्ही इथे आलो आणि सोबतच ज्या अस्पृश्यांना, आदिवासी समाजाला ज्या काही स्वतंत्र मागण्या मिळाल्या होत्या इंग्रजांकडून, त्या हिसकण्याचं काम मोहन करमचंद गांधींनी केलं पुणे कराराच्या माध्यमातून. आणि जे एकशे एकेचाळीस खासदार जे चमचे आणि दलाल निर्माण झालेत, म्हणजे ते आपल्या समाजातले असतात, म्हणजे अनुसूचित जातीचा असो की जमातीचा असो, तो आरक्षित जागेवरून निवडून येतो, मात्र त्या समाजाच्या विरोधात तो काम करतो, कारण तो त्या पक्षाचा दलाल किंवा चमचा असतो. त्या चमच्यांचा निषेध करण्यासाठी सुद्धा आम्ही आज पुणे कराराचा धिक्कार दिन सुद्धा आहे चोवीस सप्टेंबर, आणि म्हणून आम्ही या दोन्ही याचा त्यांचा धिक्कार करणे आणि त्यांचं स्वागत करण्यासाठी इथे आलो होतो.
आम्ही तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तुमच्या पाठीशी आम्ही आहोत. आपण राज्यभरातून आले. बहुजन समाज पार्टीचा एक मीडियाचा प्रतिनिधी या नात्यानं उत्तम शेवडे आपणास आश्वासन देत, आश्वासन देण्यापेक्षा आम्ही तुमची गोष्ट मंत्रालयापर्यंत प्रदेशाध्यक्षांच्या वतीने, इथं प्रदेशचे जिल्ह्याचे प्रभारी राजकुमार बोरकर आहेत, जिल्ह्याचे महासचिव चंद्रशेखर कांबळे आहेत आणि सर्व विविध विधानसभेची पदाधिकारी मंडळी आहेत. आम्ही यांच्या वतीनं तुम्हाला सांगू इच्छितो की नक्कीच तुम्हाला न्याय देण्यासाठी आम्ही, कारण आपण विधान भवनाच्या बाजूला बसलेले आहोत आणि हे हा संविधान चौक आहे, ज्या संविधानानं देश चालतो. संविधानाची ऐशी तैशी करणाऱ्यांच्या मनुवाद्यांच्या हातात या देशाची सूत्र आहे. म्हणून तुम्हाला आता बोललो की जे तीन टक्केवाल्यांचे मात्र प्रमुख बनतात या देशात, मात्र पंच्याऐंशी टक्के हा बहुजन समाज आहे, तो मात्र त्यांच्याकडून अपेक्षा करतो. आपण आपण मागणारे न होण्यापेक्षा देणारे बनण्यासाठी आपण प्रयत्न करावा. संघटित जर राहिले तर संघटित राहून तुमच्या अनेक गोष्टी पूर्ण होऊ शकतात, एवढंच मी या प्रसंगी बोलतो. आणि तुम्हाला बहुजन समाज पार्टीच्या वतीनं समर्थन जाहीर करून समर्थनाचं पत्र आम्ही तुम्हालाही त्याची एक कॉपी आणि मंत्रालयाला एक कॉपी पाठवू. धन्यवाद. तुमच्या जे प्रमुख आहेत त्यांच्या माध्यमातून मला जे काही सूचना मिळाली त्या माध्यमातून आलो. धन्यवाद.
महाराष्ट्र कोतवाल संघटनेचा, बहुजन पार्टीचा, महाराष्ट्र राज्य बहुजन समाज पार्टीचा. साहेब, आपण आज रोजी आलात आणि आमच्या आंदोलनाला चांगल्या पद्धतीने भेट देऊन आमच्या आंदोलनाची जे दखल आहे हे घेण्याचं आश्वासन इथं दिलं आणि आज आमच्या संपामध्ये तुम्ही सहमत सहमत सहभागी झालात असे समजतो आणि आम्हाला शंभर टक्के आमची मागणी मंजूर होईपर्यंत साथ द्यावी अशी आपल्याकडून अपेक्षा करतो. पुन्हा पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो इथं आल्याबद्दल आणि आमच्या संघटनेला साथ दिल्याबद्दल आपले आभार मानतोय. पण बहुजन समाज पार्टीचा, महाराष्ट्र राज्य महसूल सेवक संघटनेचा, महाराष्ट्र राज्य महसूल सेवक संघटनेचा धन्यवाद. मित्रांनो, माझ्या महसूल सेवक बांधवांना मी आपणास सांगू इच्छितो, आज रोजी बहुजन समाज पार्टीचे कार्यकारिणी मंडळी तिथं आलेली आहे. त्यांनी सहभाग दर्शवलेला आहे आणि वेळ जर पडली, तुमच्यावर जर परिस्थिती निर्माण झाली ना, तर मात्र ते तुमच्या सहभागा संपामध्ये सुद्धा सहभागी होतील असे मी ग्वाही देतो.